शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत शेती पिकं व शेतजमीन म वगळून इतर नुकसानाबाबत निधी वितरित करण्याबाबतचा हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण जिल्हे पाहू शकता, चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा या तीन जिल्ह्यामध्ये ही अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार तेवीस, ऑगस्ट ऑक्टोबर दोन हजार तेवीस, ऑगस्ट ऑक्टोबर दोन हजार तेवीस आणि जून ऑक्टोबर दोन हजार तेवीस अशा प्रकारे या ठिकाणी दोन पॉईंट पंच्याहत्तर लाख रुपये या ठिकाणी म्हणजे तब्बल दोन कोटी पंच्याहत्तर लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तात्काळ शेतकऱ्यांना आता हा निधी वितरित सुद्धा करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या टेक मराठी raghu यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.